मग सरकार जर वक्फच्या जागेमध्ये जर भाड्याने जागा घेत असेल तर मग सरकारची त्यात चूक आहे. मी परत एकदा म्हणतो की माझं चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळेच मला आमदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळं. मी शिंदे गटामध्ये गेलो असलो तरी कोणी मला सोडू नका, मी चुकीचं काम केलं असेल तर मला कोणी माफी देऊ नका. भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे लोक वाईट आहेत का तर नाही, सगळे चांगले आहेत का नाही. मोदी साहेब सुद्धा अजितदादांवर टीका केली आणि त्यांना पक्षात घेऊन त्यांना अर्थ खातं दिलं.
नाही मग
ह्याच्यामध्ये राऊतसाहेब आमचे नेते आहेत, खासदार आहेत, माझे स्नेही आहेत, परिवारातले आहेत आणि त्यांनी काय बोललं तर ते वडील वडीलकीच्या नात्याने मी ते ऐकून घेणार आणि घ्यायलाच लागेल. आणि त्यांनी माझ्याबरोबर बरेच वर्ष काम केलं, मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केले, मी दहा वर्ष शिवसेनेचा नगरसेवक म्हणून काम केलं आणि या सगळ्या गोष्टीचा एक परिवार म्हणून झाला. आणि माझ्या काही त्यांना वाटत नाही चुकीचं तर त्यांनी बोलायचा तो अधिकार आणि त्यांनी तो वापरला तर त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि माझ्या मनामध्ये रागवी नाही.
नाही, पण त्यांनी थेट म्हणले की तुमच्यावर अ, अटकेची तामची तलवार होती म्हणून तुम्ही तिकडे प्रवेश केलेला आहे.
नाही, मी परत एकदा सांगतो, तुमच्या माध्यमातून सांगतो, मी ज्या जागा विकत घेतली ती मी सहावा मालक आहे आणि आजही त्या जागेमध्ये मी ज्यांच्याकडनं जागा विकत घेतली तिथं सरकारी कार्यालय आणि सरकार त्या मालकाला भाडं देते, त्यांच्याकडनंच आम्ही जागा विकत घेतली. मग सरकार जर वक्फच्या जागेमध्ये जर भाड्याने जागा घेत असेल तर मग सरकारची त्यात चूक आहे का हे जरा तुम्ही जरा तपासून घ्या, कारण तुम्ही एकच बाजू ऐकलेली आहे की ती जागा विकत घेतली तर तो प्लॉटच अख्खा वक्फ बोर्डचा असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मग तो उरलेला पार्ट बी तो वक्फ बोर्डचा असला पाहिजे. आणि ही जागा एकोणीसशे सहासष्टपासून ती जागे वक्फ नाही आणि त्याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगीने ऑप्शन म्हणजे लिलाव करून ती जागा विकलेली, त्यानंतर ते पाचवा मालक मी आहे आणि आम्ही रेरा रजिस्ट्रेशने परवानगी घेतलेली आहे, त्याच्यावर आम्हाला बँकेने, नॅशनल बँकेने लोन दिलेलं आहे आणि त्यांचं आमचं बांधकाम पूर्ण झालं. फक्त त्यात एक झालं की त्याच्यामध्ये रवी धंगेकर आल्यामुळं त्या जागेचा मुळं माझ्या पार्टनरला जो त्रास झाला तो साहजिकच आहे, त्यांचे मनामध्ये, कारण त्यांचे माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत तेही त्यात मालक आहेत, मनसेचे नगरसेवक आहेत ते मालक आहेत, मी मालक आहे आणि याच्यामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी ती प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्याचं रिसर्च बँक लोन बिन लोन सगळं झाले. आणि याच्यामध्ये तो प्लॉट हा मोठा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आजही त्यामध्ये हॉटेल आहेत, बँका आहेत, त्याच्यामध्ये सरकारी कार्यालय. तुम्ही एक पार्ट बघितला, दुसरा पार्ट शेजारचा बघा, तो एकच एकच घर नंबर आहे, बरोबर आहे.
पण पण याच याच प्रकरणावरनं भाजपने तुमच्यावरती निशाणा साधला होता, मात्र याच प्रकरणावरती तुम्ही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. हे प्रकरण मिटवण्यासाठी तुमच्या कुटुंबियापर्यंत आलं होतं, अशी देखील टीका होऊ लागली आहे. काय म्हणाल याच्यावरती?
मी परत एकदा म्हणतो की माझं चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, मी तो गुन्हा दाखल करून घ्यायला माझी तयारी आहे, कारण मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की मी चुकीचं काम केलंच नाही.
संजय राऊतांचं असं म्हणणं आहे, असे नव्वद जण आहेत की त्यांच्यावर दबाव टाकून त्यांचा पक्ष प्रवेश घेतलेला आहे. तुम्ही पण त्यामध्ये येता का?
नाही बघा, आता मी तुम्हाला परत एकदा सांगतो की मी चुकीचं काम केलं नाही आणि करणार नाही, आणि केलं असेल तर मला मला कोणी पाठीशी घालू नका.
स्थानिक स्थानिक काँग्रेसच्या लोकांचं असं म्हणणं आहे,
तुम्हाला तुम्हाला काँग्रेसचे शहराध्यक्ष असे म्हणले की तुम्ही मागील अडीच ते तीन वर्षात काँग्रेसला कुठलंही योगदान दिलं नाही, योगदान शून्य आमदार राहिलेले आहेत, पक्षाचे कार्यकर्ते राहिलेले आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्यांचे आभार मानले ना, मी परत एकदा मानतो. माझ्या काही चुका झाल्या असेल तर मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेन. शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले, मला तीन निवडणुकीमध्ये शहर अध्यक्ष ते त्यांनी प्रचंड काम केलं, त्यामुळे मी एवढी मतं घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची आणि त्यांचे आभार मानले. उद्याही मानन, परवा बी मानन, कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळेच मला आमदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळं खासदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळाली, तर त्यांचे विसरू कसं शकतो?
सर सर काल
मग त्यांनी असं म्हणलं की
तुमच्यामुळे
काल
तुम्ही निर्णय घेताना
निष्ठावंतांनी
काल जे
वरिष्ठांशी बोलणं केलं किंवा काँग्रेसच्या कुठल्याच नेत्यांसोबत चर्चा केली नाही एवढा मोठा निर्णय घेताना.
वरिष्ठ
म्हणून तर त्यांचे आभार मानले, त्यांची माफी मागितली, काय चूक
तुमचे निष्
पक्षाचा अजेंडा तुम्ही आतापर्यंत चालवला नाही असं त्यांनी आरोप केला.
म्हणून तर माफी मागितली, चुकलं माझं.
काल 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 जे ना एकनाथ शिंदेचं भाषण ऐकलं त्यामुळे त्यांनी असं म्हणलं की पोटनिवडणुकीच्या वेळेस ते ह्या मतदारसंघात आले होते, तुमचं काम त्यांनी ऐकलं होतं, सर्व फौजफाटा लावला तरी देखील तुम्ही जिंकलात, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं त्यांचं जे
कुठलेही काँग्रेस
नाही, शेवटी मला ज जनता आणि तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी होता, कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय मला बघितलंय.
ऐकलं?
पक्षा पक्षात जर इकडं तिकडं गेलो तरी माझी मा बांधिलकी पुणेकरांची, माझी बांधिलकी जनतेची. मी सातत्याने समाजाच्या हिताकरता जे काय चुकीचं असेल तिथं आवाज उठवणार, उद्या बी उठवणार, असं काय नाही. मी शिंदे साहेबांशी बोललो की जिथं चूक दिसेल तिथं बोलायला मला तुम्ही अधिकार द्या, आणि तसं मला नाही वाटत की ते मला थांबवतील म्हणून.
पण आता काय आहे, शिवसेना आणि काँग्रेसकडून तुमच्यावर टीका होते, तुमचे वेगवेगळे प्रकरण असतील ते समोर आणले जाते, मग तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे का?
स नाही, मला बदनाम केलं काय केलं किंवा नाही केलं तर माझं बुद्धी मला चांगलं सांगते की मी कोणाचं वाईट केलं नाही आणि करणार नाही. हे जर काही लोकांना वाटत होतं तर इतके दिवस का लावलं आहे मला, तर मी आजही म्हणतो मी शिंदे गटामध्ये गेलो असलं तरी कोणी मला सोडू नका, मी चुकीचं काम केलं असेल तर मला कोणी माफी देऊ नका.
आता तुम्ही गेले अनेक वर्ष बिडकर आणि रासनेंच्या विरोधात लढलात, आता त्यांच्याच मांडीला मांडी लावून तुम्हाला बसावं लागेल महायुतीच्या कार्यक्रमांना, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळेच लोक वाईट आहेत का तर नाही, सगळे चांगले आहेत का नाही. लोकशाहीमध्ये ही स्पर्धा असे एकमेकाच्या डोक्यावर डोक्यावर पाय ठेवल्याशिवाय मोठं पण मिळत नाही, आणि राजकारणामध्ये एकमेकाच्या डोक्यावर पाय ठेवल्याशिवाय माणूस जात नाही. आपल्याला वाटत होतं का अजितदादा आणि भाजप एकत्र येईल, राजकारणात काय होऊ शकतं. अजितदादा तर जेलच्या दारात नेऊन यांनी बसवलं होतं, ट्रकभर कागदपत्र आहेत, अमकं आहेत तमकं आहेत. मोदी साहेबसुद्धा अजितदादांवर टीका केली होती आणि त्यांना पक्षात घेऊन त्यांना अर्थ खातं दिलं.
नाही मग
म्हणजे असं काय नसतं राजकारणामध्ये.
मग तुमचं मग जे संजय राऊत टीका करतात किंवा अरविंद शिंदे तुमच्यावर टीका करतात त्यांना उत्तर काय?
राजकारणामध्ये विचारधारा काय?
नाही नाही, त्यांची सगळ्यांची माफी मागतो, माझं चुकलं असेल, चुकीला मी माझी सुधारणा करेन.
आता धंगेकरांची आत्ता धंगेकरांची विचारधारा काय?
तुमच्यामुळे अनेक निष्ठावंत
आत्ता धंगेकरांची विचारधारा काय?
माझी विचारधारा मानवतावादी.
तुमच्यामुळे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसच्या सोडून काँग्रेसच्या सोडून गेले असं देखील म्हणलं जात आहे. निवडणुकी असेल, पोटनिवडणुकी असेल त्या दरम्यान त्यावरती काय म्हणणं?
आणि माझं काय म्हणणं, मी कोणाला पक्ष सोडा म्हणलं नाही आणि कोणाला येऊ नका म्हणलं. ज्यांना जायचं त्यांना काँग्रेस पक्ष प्रचंड मोठा आहे, दारं उघडी आहेत, त्यांनी काँग्रेस पक्षात जावं. माझं काय मत नाही, मी थोडी म्हणलो का जाऊ नका येऊ नका.